आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला, गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आणि काय केलं, एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला.
जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही. आमच्या स्वकष्टाने वडिलांची जमीन आम्ही जतत आलोया, याच्या पुढे आमच्या मुलांना ती जतवायची.
कायदेशीर चाललंय आतापर्यंत, हाणामारी चालली, असं कुठं असतं का?
अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे.
विरोध करतोय जसं प्रकल्प आणला तसा. आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं, एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली, नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे की त्यांना ते हाक हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून सासवडला नेलं, सासवडून पाणी चहा पाणी करून हाकलून दिलं आम्हाला तिथून परत. आणि परत नंतर आम्ही निवेदन म्हणून खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रियाताईंना. आणि सुप्रियाताईंनी पवार साहेबांची विचार करून आमदार माजी माजी आमदार संजय जगताप हे दिल्लीला गेले, यांनी हे विमानतळ प्रस्थापित केलं होतं. विमानतळ प्रस्थापित करून ते पूर्व पूर्वेला केलं होतं, परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार शिवतारे झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे, आता माझ्या डोक्यात तुरा खवायचा हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तुरा आणि आमची जमीन जाणार, आम्ही कुठे जाणार? तर ह्या आम आता ते लोकांनी काय चूक केलेली आहे त्याच्याबद्दल नाही, पण आम्हाला काय करायचं की आम्ही सर्वसामान्य शेतकरी, हा शेतकरी जगाचा पोशिंदा हेच म्हणतात ना, झाडं लावा, अमकं करा, तमकं करा, विहिरी पाडा, यांनीच विहिरी दिल्या. आणि आता बुजवायला निघाल्यात, तोडायला झाडं निघाल्यात.
महात्मा ज्योतिराव फुलेचं इथं त्यांनी जगाला सबन हे केलेलं आणि ती आज
महात्मा ज्योतिराव फुल्याचं गाव इथं, हा जगाने जगाला त्यांनी हे केलं का नाही मार्गदर्शन?
ज्ञान दिलंय
हा, आणि मग तुम्ही असं तुम्ही ह्या शासना इतकं क्रूर क्रूर, मी स्पष्ट सांगतोय, भाजप भाजप सरकार क्रूर आहे, क्रूर.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले.
शेतकऱ्याच्या कामगारांच्या सगळ्याच्या जीवावर उठलेलं आहे. तर ह्या शेतकऱ्या आम्ही हाकलणारच याला, आता हाकलणारच. पण हा तर तर आमदारांनी तेव्हा पाहिजे ना समजून, हा आमदारांनी तेव्हा सांग सांगायला पाहिजे किंवा माझी विनंती आहे तुम्हाला, करू द्या आम्हाला म्हणून. मग त्याचा आम्ही बघतो काय करायचे ते. मुरलीधर बबन जुरंगे, मुंजवडी.
बाबा पोलीस स्टेशनला जायचं आम्हाला.
येतो आम्ही.
किती जण होते शिवी द्यायला? दोघ जण शिवी द्यायला होते आणि दोघ जण मला उचलायला होते. तुम्ही कुठे बसला होता नक्की? त्या माडूमध्ये झाडाखाली बसलो होतो, रोड रोडच्या बाहेर.
सावलीला
सावली रोडच्या बाहेर बसलो होतो मी तिथं त्या घरात.
तुमची भूमिका काय असणार आहे? तुमच्या जमिनी संदर्भात तुमची काय भूमिका आहे? आता आंदोलन तुमची
आमचं एकच पहिल्यापासून ठाम मध्ये की आमची जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही. आमच्या स्वकष्टाने वडिलांची जमीन आम्ही जतत आलोया, याच्या पुढे आमच्या मुलांना ती जतवायची आहे, त्याच्यामुळे आम्ही ती जमीन यांना देऊ शकत नाही. आणि ज्यांनी हा गाठ घातलाय ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा, मतं मागायला लागण्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात तसंच की त्यांचं काळं तोंड दाखवायलाच आंदोलनात तिथं यावं, ही आमची भूमिका आहे.
आजी माजी नेत्यांची काय भूमिका आहे? तुम्हाला त्यांनी काय संपर्क साधलाय का?
नाही साधला अजून कुणीही संपर्क आमच्यापर्यंत आजपर्यंत आमच्या आम्ही शेतकरीच लढतो या की जसे की हे मतं मागण्यासाठी आमच्या दारात निर्लज्जासारखे येतात, तसं तुम्ही हे शेतकऱ्यांच्या उन्हात अनात काय आलेत, त्यांच्या आई वडिलासारखे बहिणी भावासारखे आहेत ना, मग तुम्ही इथे इथं समाजात या ना, त्यांचा हाल अपेष्टा पहा का तुम्ही प्रशासनाला सांगताय आणि जागा एसी मध्ये बसताय आणि विमानतळ प्रकल्प हा झालाच पाहिजे हा गाढवांचा आहे. मग आडी अडचणी तुम्हाला ज्यावेळी अडचण येते त्यावेळी तुम्ही समाजामध्ये येताय, मग समाजाला अडचण आली तुम्ही समाजामध्ये काय येऊ शकत नाही की तुम्ही का तोंड दाखवून बसला, ही आमची मूळ भूमिका आहे.
विद्यमान आमदारांची भूमिकाच आहे की विमानतळ झालं पाहिजे, ते तुमच्या बरोबर येणे शक्य नाही.
येणे इथे बाकी आमच्याकडे आजपर्यंत नेतेपैकी आंदोलनाला गेले त्यावेळी माजी आमदार संजय जगताप आमच्या बरोबर आले होते,
तर कुठले नेते येत आहेत का?
कलेक्टर
कले कलेक्टर कचेरीवर गेले होते त्यावेळी आले होते की ते म्हणले बाबा हे ह्या लढ्यामध्ये सदैव आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
काय सांगाल विद्यमान आमदारांना, काय सांगाल?
विद्यमान आमदारांना काय सांगत, त्यांची जर शेतकऱ्यापर्यंत मतं मागायला येतात, शेतकऱ्यापर्यंत येण्याची त्यांची भूमिका नाही तर त्यांना आम्ही काय सांगू? आणि ते काय आणि त्यांचा मुद्दा त्यांनी गाठच बांधलेला आहे की त्यांना पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी जागा प्रस्थापित केली होती, ती जागा दाखवली, त्यांनी जागा ऍक्सेप्ट केली, पण ह्यांनी काय केलं की त्यांची ती जिद्द आहे की विमानतळ झालं तर या सात गावातच करील, हा त्यांचा म्हणजे गाठच बांधलेला आहे की
आणि त्यांचंच नाही विमानतळ व्हावं.
तुम्हाला होणारा हा त्रास विद्यमान आमदारांच्या जिद्दीमुळे होतो असं तुम्हाला म्हणायचं?
त्यांच्या जिद्दीमुळे आम्हाला हा त्रास होतो. या पाठीमागच्या पाच वर्षामध्ये आम्हाला का त्रास नाही झाला? माजी आमदार जी संजय जगताप होऊन गेले त्या पाच वर्षामध्ये आम्हाला का त्रास नाही झाला? आणि पोटभर सुखी काम करून खाऊन पिऊन शांत झोप येत होती, आता झोप येत नाही.
नाव काय तुमचं?
घनश्याम गोविंद बापकर, कुंभारवण.
काय कुठलं? हा लढा असाच पुढे राहणार. तुम्ही बोलणार आहे का?
मी बोलणार आहे. लक्ष्मण टिळेकर, गाव एखतपूर. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे शासनाने जी आम्हाला नोटीस दिली ती ऐका, शासनाने जी नोटीस दिली ना ते ग्रामपंचायतीला कोणीही नोटीस घेतली नाही, त्याच्यावर फुलं मारल्यात. वास्तविकतेने त्यांना गावात येण्याचा अधिकार, जर नोटीस घेतली असती तर आम्हाला मान्य होतं किंवा त्यांना ते मोजणी करायला यायला. ते येऊ शकत नाही, पण बळजबरीने हे सगळं चाललेलं आहे.
चाललेला सर्वे बेकायदेशीर चाललाय असं तुम्हाला म्हणायचं?
हा बेकायदेशीर, कारण आम्हाला कल्पनाच नाही कुठल्या गोष्टीची. बेकायदेशीर आहे, कुणाला कळवलं आणि काय केलंय, सगळं बे बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत. हाणामारी चालली, हे असं कुठं असतं का? हा
तुमच्या मुलांनी ला- दगडफेक केली असं देखील पोलिसांकडून म्हणलं जातं.
नाही नाही
नाही नाही, अहो ते काय म्हणतील. आता आमच्या इथं मागाशी एका बायला का काठी लागली तर तिकडे जाऊन ती दवाखान्यात आता येणार आहे इथं, म्हणजे इतका अवघड आले का या माणसाला. आता बाप करला किती मारले असं साथी गावचे लोक तळमळून गेलेत. माणसं म्हणतात आमच्या अंगावर गाडी घाला, आम्हाला गोळ्या घाला, सगळी अशी तयारी आहे त्यांची.
एखादं डोकं फुटलं.
आमचे नेते मंडळी काय असतं, अशा वेळेला कोणी येत नाही, आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. आम्ही अर्धी भाकर खातोय, आमचं कमावतोय आमच्या पद्धतीने. तर आता मला असं म्हणायचं, विमानतळ व्हायचं असलं तर मोरगावच्या बाजूला सगळे फार येतोय, कुठे जायला आमचं काय होणार, आम्हाला द्यायचीच नाही.
पुढे का जाणार नकोय.
काय करायचं त्या पैशाला?
आपल्याला कोणाची गावाची नावं दाखवायची नाही, काय नाही.
इतके कोटी येतील आणि तितके कोटी येतील, काय नाही त्याचा उपयोग दादा,
नाही
मला काय म्हणायचं साहेब बरं का, आमच्या सात गावावर जर नांगर घरावर नांगर फिरून सात गावाच्या घरावर तुम्ही नांगर फिरून जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर तो आम्हाला अजिबात मान्य नाही.
मान्य नाही.
जमीन आमची हक्काची वडिलार्जित आलेले ते आम्ही मुलाच्या नातवाच्या ताब्यात देणार. हे मधलं पाप आम्ही करणार नाही. आणि पैसा आम्हाला कसलाही नकोय. विमानच जमीनच आमची द्यायची नाही ना.
आम्ही शासनाला म्हणलं,
कालपासून आम्ही बोलतो, आमचा माझा घसा बसलाय पार. माझं वय पाहिलं गेलं तर आता पासष्ट सत्तर आहे, तरी पण मला या आंदोलनामध्ये उभं राहावं लागतंय.
शासनाला आम्ही म्हणलं की शेजारची गाव आहेत, आमची जमीन गेली तर त्यातली द्या, कोण देतोय? या खळद देतोय का सासवड देतोय का तिकडे राजुरी देतोय, कोण देतोय?
आठ वर्ष पहिल्यापासून आमचा जमिनीला विरोध आहे.
बरोबर. अहो बाबाचे बांध फोडला तर दुसरा भाऊ डोक्यात दगड घालतोय त्याच्या, आणि आमची अख्खी जमीन उचलून चालले, आम्हाला काय वाटेल का नाही वाटायचं? हा, आणि शासन जो फटफटीत माणसं आहेत ना त्यांचं पुनर्वसन करतंय. रेल्वेच्या ह्याच्या ठिकाणी थांबलेले लोक ते त्यांना बंगल्यात पुन्हा बंगला दिला जातोय मतदानासाठी, आणि आमची जमीन स्वतःची असून आम्हाला हाकलायचं चाललंय. ते म्हणले होते पाच सात वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ, नोकऱ्या देऊ, पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ. आता काय म्हणतात पैशात बोला, पैशात काय आहे, पैशात काय करायचं पैशाला? अजिबात आम्हाला मान्य आहे. लोक आता मरायला तयार झाले.
मागचं जे कोची मॉडेल होतं ते तुम्हाला मान्य होतं?
नाही, मागचं सुद्धा आम्हाला मान्य नव्हतं, त्यामुळे तर आम्ही ते गेले.
कधीच नाही मान्य.
त्यावेळेला बी असंच ते मशीन होतं ना, हे माळावर पाडलं, मग त्यांनी आम्हाला काय केलं, एस टीत बसवलं, सासवड पोलीस स्टेशनला नेलं आणि तिथं नेऊन पाणी बिणी दिलं आणि दिलं सोडून. मागच्या वेळेला बी आम्ही असं पाडलं.
समाज समाज पांगवायचं काम केलं.
हा समाज
शासन काय होते सुरुवातीपासून सांगते की शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच म्हणजे जमिनीचा विचार केला जाईल विमानतळाचा, परंतु पहिल्यापासून आजपर्यंत कधीही शेतकऱ्याचा म्हणजे त्यांनी विचार केला नाही, काय नाही. हे परस्पर त्यांचं हुकुमशाही चाललेली आहे.
आम्हाला काही नको असं सांगितलेलं आहे.
हा.
जमीन आमच्या हक्काची.
झाड
जय जवान.
जोडे गावची सरपंच आहे.
मी एखतपूर गुंजवडी गावची सरपंच आहे. दोन दिवसापासून हे ड्रोन सर्वेचं जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबड ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभावण आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे. शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना किंवा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची शिवीगाळ किंवा कुठल्याही प्रकारची वाणी नसताना यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ सुद्धा या पोलिसांनी सरकारने या शेतकऱ्यांच्या वरती केलेले आहे आणि काही चूक नसताना शेतकऱ्यांच्या मुलांच्या वरती गुन्हे दाखल केलेले आहे सरकारने.
तुम्ही रस्त्यावर बसला होता, पोलिसांचा रस्ता अडवला होता, त्यामुळे त्यांनी तुम्हाला मारलं का? काय झालं नक्की प्रकार काय झाला?
नाही, आम्ही साईडला बसलो होतो.
रस्ता बंद केला होता?
हो, रस्ता बंद केला होता. आम्हाला ड्रोन सर्वे करायचा नाहीये, त्याच्यामुळे आम्ही रस्त्याची अडवणूक केली होती. तुम्ही आमच्या शेतात येऊ नका, आमच्या शेताची मोजणी करू नका, एवढीच आमची मागणी आहे आणि तुम्ही हे विमानतळ रद्द करा एवढंच सांगायचं सरकारला.
किती लोक जखमी झाले काय सांगा?
भरपूर लोक जखमी झालेत, एक जणाची मयत झाली आणि बाकीचे खूप लोक जखमी झालेले आहेत. कोणाच्या डोळ्याला लागले, कोणाच्या हाताला, कोणाच्या पायाला.
सरपंच म्हणून तुमची काय भूमिका असणार यापुढे?
शेतकऱ्यांच्या बरोबर, शेतकऱ्यांना हे विमानतळ नकोच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या. आणि एवढंही सांगतात, एक शासकीय अधिकारी येऊन सांगतात की ग्रामसभेच्या ठरावाला काही मान्यता नाहीये. जर मान्यता नसेल तर तो ठरावच रद्द करा ना मग. असं आहे का ठरावाला मान्यता नाहीये, मग ग्रामसभेचा ठराव घेता कशाला?